अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या वांबोरी येथील अशोक खेले दोन हजार नऊ साली आपली मुलगी सोनाली हिला पुणे येथे सोडविण्यासाठी गेलेले अशोक खेले परत येण्यासाठी हावडा एक्सप्रेसमध्ये बसले, पण ते घरी परतलेच नाही. त्यानंतर अनेक वर्ष ज्योती खेले यांनी बेपत्ता झालेल्या पतीचा सर्वत्र शोध घेतल्यानंतरही शोध न लागल्यानं या कुटुंबाने पुन्हा अशोक खेले परत दिसतील याची अपेक्षा सोडून दिली होती.
शोधत शोधत माझे पती गेले होते दोन हजार दहा नऊ दहापासून गायब झालते. त्याच्यावर बराच शोध केला आम्ही, पण आम्हाला शिक्षण नसल्यामुळं कुठं इकडं जास्त लांब गावी जाता नाही आलं, काही नाही. मुलगा माझा लहान होता, नऊ दहा वर्षाचा. मग काय करणार आपण? नातेवाईकांनी शोधाशोध केली, इकडं बी केली, भरपूर केली शोधा, पण तपासच नव्हता तर शोधायचं कुठं?
पंधरा वर्षांनंतर अचानक एक चमत्कार झाला आणि कलकत्ता येथील ईश्वर संकल्प संस्थेचे तपन प्रधान यांना उपचारादरम्यान सदरचा इसम महाराष्ट्रीयन असल्याची जाणीव झाल्यानं प्रधान यांनी श्रीरामपूर येथील मानसशास्त्रीय समुपदेशक श्रीकृष्ण बडाख यांच्याशी संपर्क करून याबाबत माहिती दिली आणि मग सुरू झाला अपरिचित इसमाच्या कुटुंबाचा शोध.
नमस्ते, मैं तपन प्रधान, ईश्वर संकल्प एन जी ओ, कलकत्ता, वेस्ट बंगाल से। पिछले पंद्रह साल से हम लोग काम कर रहे हैं। जो लोग रास्ते में रहते हैं, जिनका दिमागी हालत ख़राब होती है, उनको इलाज वगैरह और दोबारा उनको फिर फैमिली में लौटाना, रीइंटीग्रेट करना, यही हम लोग करते चले चले रहे हैं। तो आज जिनके बारे में बोल रहा हूँ, मिस्टर अशोक जी, जिनका घर है maharashtra में, अंबरी विलेज में उनका घर है। जब उनसे मुझे बात हुआ था तो उन्होंने बताया था कि पिछले पंद्रह साल हो गए वो घर नहीं जाए और वो पूरा maharashtra जो लैंग्वेज है वो भी भूल गए थे। तो उनका मानसिक संतुलन खोने की वजह से बारह साल से वो हावड़ा की इस होम पे है। तो मुझे अच्छा लगा उनसे बात करके। और फिर जब उन्होंने अपना गांव बोले और मेरा फ्रेंड है maharashtra में मिस्टर सचिन एंड कृष्णा जी, मैंने उनसे बात की है। उन्होंने पूरा अपना ताकत लगा के उनका फैमिली ढूंढे और आज वो अपने घर में है। मुझे बहुत अच्छा लग रहा है। ऐसे बहुत सारा लोग हैं जो होम पे है। अगर होम वाले मुझसे कांटेक्ट करते तो मैं दोबारा उनको फिर अपना फैमिली के साथ जुड़ना चाहता हूँ। Thank you.
त्यानंतर मानसशास्त्रीय समुपदेशक श्रीकृष्ण बडाख यांनी वडाळा महादेवचे माजी सरपंच सचिन पवार यांच्याशी संपर्क केला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कलकत्ता येथील इसम कोणाच्या ओळखीचा आहे का याबाबत शोध सुरू केला असता सदर व्यक्ती हा वांबोरी येथील अशोक खेले असल्याची माहिती समोर आली. तेव्हा बडाख यांनी खेले यांच्या कुटुंबियांशी संपर्क करून खातरजमा केली. पंधरा वर्षांपासून बेपत्ता झालेल्या आणि अशोक खेले परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले.
नमस्कार, मी मानसशास्त्रीय समुपदेशक श्रीकृष्ण बडाख.
मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक संघटनांमध्ये काम करत असतो. या अंतर्गतच आमची पश्चिम बंगाल कलकत्ता येथे एक ईश्वरी संस्था या अंतर्गत काम करते. हे काम करत असताना मला एक दिवस ईश्वरी संकल्पाचे समन्वयक तपन प्रधान यांनी फोन केला की दोन हजार नऊ पासून आमच्या ईश्वरी संस्थेच्या अंतर्गत वगरेट होम आहे, सरकारी होम कलकत्ता येथे, तेथे एक व्यक्ती आहे आणि तो महाराष्ट्रीयन असावा असा आम्हाला संशय आहे. त्यानंतर त्यांनी मला फोन केला, तिथे गेले आणि व्हिडिओ कॉल केला. संबंधित व्यक्तीसोबत मी बोलण्याचा प्रयत्न केला असता मलाही तसं वाटलं की ते महाराष्ट्रीयन असावेत. त्या अंतर्गत मी माहिती घेतली आणि सदरचे सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचे वडाळा महादेवचे माजी सरपंच सचिन पवार असतील किंवा विविध आमचा ग्रुप वेगवेगळे ग्रुप असेल यावर संबंधित व्यक्तीची माहिती टाकली. ती माहिती टाकल्यानंतर सदरचा व्यक्ती हा राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही प्रथमदर्शनी सगळी माहिती हाती घेतली. संबंधित व्यक्तीला त्या कुटुंबाला त्या व्यक्तीचा फोटो दाखवला. त्या कुटुंबाने संबंधित व्यक्तीला व्हिडिओ कॉल केला. त्यानंतर शंभर टक्के आम्हाला खात्री पडली का पटली का हा व्यक्ती वांबोरी येथील आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्यावेळेस सदरच्या कुटुंबाला खूप मोठा आनंद निर्माण झाला. त्यानंतर आम्ही त्यांचा मुलगा आहे सुनील याच्याशी चर्चा केली. त्यांच्यानंतर त्यांचे मित्र आहेत विकास कदम म्हणून, त्यांच्याबरोबर चर्चा केली. या माध्यमातून त्यांना इतका आनंद झाला का त्यांना असं वाटलं की आमच्या वडिलांना आम्ही कधी भेटायला जाऊ. एकतर दोन हजार नऊ मधून परागंदा झालेला व्यक्ती तो पुण्यामधून परागंदा झालेला होता. अशा काळामध्ये पंधरा वर्षानंतर त्या कुटुंबाने संपूर्ण अपेक्षा सोडून दिली होती की तो कुटुंब परत माझा वडील असेल किंवा कुटुंबातला प्रमुख व्यक्ती असेल आमचा परत येईल म्हणून. अशा काळामध्ये त्या व्यक्तीला घेण्यासाठी मग आम्ही त्यांचे मुलगा आणि त्याचा एक मित्र अजून तिथले मेजर पठारे यांना सोबत घेऊन त्यांना कलकत्ता येथे पाठवले. त्यानंतर त्यांनी त्यांना वांबोरी या गावात आणल्यानंतर अतिशय भावनिक प्रसंग निर्माण झालेला होता. म्हणतात ना देवतारी त्याला कोण मारी, अशाच आमच्या समोर तो प्रसंग निर्माण झाला. इतक्या पंधरा वर्षानंतर म्हणजे जगण्याची अपेक्षा नसलेल्या राहिलेली नाही त्यांची, समजा का आपला पती जिवंत आहे का आपला बाप जिवंत आहे, अशा परिस्थितीमध्ये तो व्यक्ती पंधरा वर्षानंतर आपल्या गावात येतो. हा अतिशय भावनिक प्रसंग आहे आणि इतकं मोठं काम, हे आनंदाचं काम आपल्या हातून होतं, यापेक्षा जास्त आनंद आम्हाला नाही आहे. इतक्या मोठ्या आनंदाप्रसंगी नक्कीच ही काहीतरी आपण म्हणतो ईश्वरी शक्ती आहे, ती खरोखर अजून पण जिवंत असल्याचा आम्हाला भास होतो. या कामातून नक्कीच मोठी प्रेरणा आम्हाला या पुढील काळातही मिळालेली आहे.
एखाद्या चित्रपटातील रहस्यमयी कथेप्रमाणे मागील पंधरा वर्षात घडलेल्या घटनाक्रमांवरील पडदा पडला. पुण्याहून घरी निघालेल्या खेले यांना बसलेला मानसिक धक्का, त्यानंतर त्यांना झालेला स्मृतिभ्रंश, थेट पश्चिम बंगालमध्ये पोहोचणं, तेथील फुटपाथवर भीक मागून राहणं, वेडसर अवस्थेतील खेले यांना पोलिसांनी ताब्यात घेणं, सर्व विसरलेल्या खेले यांच्यावर सरकारी निवारा केंद्रात उपचार, या सर्व गोष्टी समोर आल्या. मात्र पंधरा वर्षांपासून हरवलेला पिता सापडल्यानं सुनील यानं तीन लोकांना घेऊन थेट पश्चिम बंगाल गाठले आणि आपल्या पित्याला पंधरा वर्षानंतर घरी आणले.
माझं नाव सुनील अशोक खेले आहे. वांबोरीत राहणारे आहे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. वडील पंधरा वर्ष झाले बेपत्ता होते. बहिणीला सोडायला गेले, ते परत काय आलेच नाही. आम्ही शोधाशोध केला पण आम्हाला काही पत्ता लागला नाही. मग अचानक आम्हाला यूट्यूबमार्फत जानकारी भेटली. तर मग आम्ही ते बडाख साहेबांनी आम्हाला फोन केला होता. त्याच्यावर मग आम्ही सगळे डॉक्युमेंट वगैरे गोळा करून कलकत्त्यामध्ये पाठवले होते एक तारखेला. त्याच्यानंतर ते पाठवल्यावर आम्ही इथून सत्तावीस तारखेला गेलतो. गेलतो तर आमच्या संघ ब विकास कदम, पटरे मेजर म्हणून आहे मारुती, ते मी, आम्ही असं ट्रेनने गेलो. तर गेल्यानंतर आम्ही तिथं ऑफिसवर आपलं अनाथ आश्रममध्ये गेलतो, यांना भेटलो. तर यांनी मला ओळखलं. ओळखल्यानंतर मग ते फाईल वगैरे केली, ती फाईल हेड ऑफिसला पाठवली. तर नेमकी शनिवार, रविवार, सोमवार सुट्टी आली. सुट्टी आल्यामुळं तिथं काय आम्हाला काय हे झालंच नाही. मग मेजरांनी आमची ते राहायची आणि खाण्याची सोय केली. त्याच्यानंतर आम्ही मंगळवारी फोन केला त्यांना, तपन साहेबांना त्यांना. तर मग ते काय म्हणे, म्हणे अजून काय फाईल आली नाही म्हणे हेड ऑफिसला. मग आम्ही सत्तावीस तारखे आपलं बुधवारी ना तिथं गेलो आश्रमवर. तर मग साहेब लोकांना भेटलो, ते म्हणे अजून काय फाईल आली नाही. त्यांनी आमची एक दिवस राहायची सोय केली. सोय केल्यानंतर मग आम्ही बुधवारी ते मुक्काम केला. गुरुवारी दोन वाजेपर्यंत वाट बघितली. अडीच वाजता फाईल आली. फाईल आल्यानंतर सह्या वगैरे झाल्या आणि तीन वाजता त्यांनी आम्हाला रवाना केलं.
नियतीनं खेळलेल्या डावात आपली विस्मृती हरपलेल्या अशोक खेले यांना पंधरा वर्ष कुटुंबापासून दूर राहावे लागल्यानंतर पुन्हा आपले कुटुंब मिळाल्यानं अशोक खेले यांनी समाधान व्यक्त केलंय.
मागचे पंधरा वर्ष ठीक होते पद्धत. आणि इथून गेलो, हे मला माझे मलाच हे नाही झालं. मग मी आमच्या मेवणी तिकडे गेलो, त्यांनी बसून दिलं आणि तिथून मग काय झालं काय नाही तपासच नाही झाला. तो काही दिवस फुटपायरीवर काढले. फुटपायरीवर काढून एक भीक मागायचो आणि खाता खाणारी व खा खायच्या टायमाला पैसे देऊन खाल्ले. तिथून मग पकडलं डायरेक्ट हावडा. पोलिसांनी हे केलं, मग हावडा घेऊन गेले. हावडा घेऊन गेले तिथं अनाथ आश्रम म्हणून तिथं हे, हे केलं, दाखल केलं. त्याच्यानंतर आपले इथले मेजर म्हणून आहे. ते तिथं त्यांनी ओळखलं, तेव्हा इकडं माहिती झालं. माहिती झालं तर मग यांना फोन वगैरे केला. मग हे इ- तिथून पुढे काही आठवत नाही मला, काय झाले काय नाही, इथपर्यंत आठवत आहे.
आज तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत पुन्हा पंधरा वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर आज इथं आहात, कसं वाटतं?
हा, एकदम पद्धतशीर वाट,
आज आपल्या घरच्या लोकांसोबत कसं वाटतं?
एकदम पद्धतशीर.
सिनेमाच्या सुरुवातीला झालेल्या विरहाच्या कथेचा शेवट जसा गोड होतो, त्याचप्रमाणे खेले कुटुंबियात दैवाने रचलेल्या खेळाचा पंधरा वर्ष विरहाच्या झळा सोसलेल्यानंतर संपूर्ण कुटुंबियांच्या दुःखाचा अंत होऊन सुखाचा झरा पुन्हा वाहू लागल्यानं सर्वांच्या आनंदाचा पारावार राहिला नाहीये. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला स्पेशल रिपोर्ट.